अरे भावाचं भावावरती किती प्रेम असावं. ज्या वेळेला वनातून प्रवेश करतायत, वनामधून जातायत रामचंद्र प्रभू, त्यावेळेला वनातून प्रवेश करताना बघा भावाचं भावावरती किती प्रेम होतं, सांगते एका शब्दामध्ये. त्या वनदेवीला प्रभू, वनदेवीनं विचारलं, प्रभू तुमच्या पायामध्ये काटे टोचले म्हणून वाईट वाटतंय का तुम्हाला, म्हणून रडताय का तुम्ही? नाही. काही काम असलं माझ्यासाठी तर सांगा. नाही ग देवी, मला काही त्रास नाही. ते वनदेवी विचारते, सांगा ना प्रभू मी काय सेवा करू? एकच सेवा कर, ज्या वेळेला मी इथून पुढे जाईल ना त्या वेळेला ही जागा झाडून स्वच्छ कर. का इथे भरपूर काटे आहेत म्हणून स्वच्छ कर. प्रभू तुम्ही तर आता पुढे जाणार आहेत, पुढचा प्रवास तुम्हाला करायचा आणि काटे स्वच्छ करायला का सांगता, का बाजूला करायला सांगता? पुढचा रस्ता नाही, नाही पुढचा असू देत, पण आता हा रस्ता स्वच्छ कर. का स्वच्छ करायला सांगता? मी पुढे आलोय, वनामध्ये आलोय, म्हणून ज्या वेळेला माझा भरत येईल, माझा भाऊ येईल ना, त्यावेळेला त्याला त्रास होईल का? त्याच्या पायामध्ये काटे टोचतील म्हणून तुम्हाला वाटतंय का? नाही, त्याच्या पायामध्ये काटे टोचतात याचं मला काही नाही वाटत. मग का वाईट वाटतंय देवा? माझ्या भरताच्या पायामध्ये काटे टोचतात याचं मला मुळीच वाईट वाटत नाही, पण माझा भरत आहे ना तो खूप मयाळू आहे, खूप मृदू असणारं त्याचं हृदय आहे, खूप कोमल असणारं त्याचं हृदय आहे. त्याच्या जर पायामध्ये हे काटे टोचले ना तर त्याला वाटेल माझ्यामुळे माझ्या प्रभूला त्रास झाला, माझ्यामुळे माझ्या रामचंद्र प्रभूंना या काट्यातून प्रवास करावा लागला, म्हणून त्याला रडायला येईल, म्हणून तो रडल, म्हणून हे रस्त्यामध्ये जे काटे आहेत ना, हे वनदेवी ते काटे बाजूला काढ. अरे किती भावाचं भावावरती प्रेम आहे, माझ्यामुळे त्याला दुःख व्हायला नको. एवढं प्रेम, एवढं प्रेम महाराज भावाचं भावावरती. आपल्याला रामायण.